Shindkheda येथील रहिवासी असलेली कुमारी पंखुडी विजय परदेशी हिने आपल्या सौंदर्य, आत्मविश्वास आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर मिस टीन इंडिया 2025 या प्रतिष्ठित स्पर्धेचा अंतिम फेरीत भक्कम प्रवेश मिळवलाय. तिची अंतिम फेरी दिल्ली येथे दिनांक 1 सप्टेंबर ते 3 सप्टेंबर दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. तिच्या स्वप्नपूर्तीसाठी संपूर्ण खानदेश सज्ज झालाय. ती 11वी सायन्सची विद्यार्थिनी असून शिंदखेडा शहरातील जुने आदर्श क्लॉथ सेंटरचे मालक कैलासवासी साहेबराव परदेशी यांची ती नात आहे व विजय परदेशी यांची ती सुकन्या आहे. कुमारी पंखुडी परदेशी हिने देशभरातील विविध राज्यातील सहभागींमधून निवड होऊन आणली आहे. Club Miss and Mister Teen India स्पर्धेत अंतिम फेरीत पोहोचण्याचा तिने मान मिळवलाय. तिच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाचे सर्वात मोठे उदाहरण आहे तिची अंतिम फेरीत एकूण 40 सहभागींमध्ये झालेली निवड. पंखुडीचा असा विश्वास आहे की खरे सौंदर्य आपल्या आत्मविश्वासात आहे. स्पर्धेच्या तयारीदरम्यान तिने केवळ तिचे व्यक्तिमत्व आणि रंगमंचावरील उपस्थिती सुधारली नाही, तर अभ्यासात संतुलन राखत सार्वजनिक भाषण आणि नेतृत्व कौशल्यांमध्ये स्वतःची चाचणी घेतली. यावरून हे सिद्ध होते की योग्य दिशेने कठोर परिश्रम आणि समर्पण केल्यास कोणताही तरुण त्यांच्या क्षमतेपेक्षा मर्यादा ओलांडू शकतो. अंतिम फेरी गाठणे ही फक्त सुरुवात आहे. आता पंखुडीची नजर अंतिम फेरीवर स्थित आहे, जिथे ती तिच्या प्रतिभेच्या आणि आत्मविश्वासाच्या जोरावर देशभरात आपली छाप पाडेल. पंखुडीचे म्हणणे आहे की जर तुम्ही स्वप्न पाहत असाल तर ते पूर्ण करण्याचे धाडस करा. आत्मविश्वास आणि कठोर परिश्रमाने कोणतेही ध्येय अशक्य नाही. तिला मिस टीन इंडिया 2025च्या अंतिम फेरीत विजयी करण्यासाठी कृपया सर्वांनी 57775 या नंबरवर अली पंखुडी विजय परदेशी टाईप करून SMS करा, अशी विनंती तिने सर्व खानदेशवासियांना केली आहे.
So hello everyone, myself Pankhudi Pardeshi. I'm from Pune, Maharashtra. I'm 16 years old and the experience I just gave my audition, it's such a wonderful experience ever. And ma'am, all the judges are very supportive. If you're underconfident and you're just not able to give the answer, they will just support you. They will try to make you give the answer, and it's such a great thing, and I'm so blessed to stand here. And yeah, thank you LA Club. LA Club rocks.
The Police News Bureau, Shindkheda.